मिरजेत भाजपला धक्का देत मोहन वनखंडे यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाने भाजपला मोठा धक्का दिला आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सचिव मोहन वनखंडे यांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला आहे. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापुरात मोहन वनखंडे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मंत्री सतेज पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील आणि अन्य काँग्रेसचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. विद्यमान पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे एकेकाळचे कट्टर समर्थक आणि त्यांचे खासगी स्वीय सहाय्य प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी यापूर्वीच सुरेशभाऊ यांच्या विरोधात बंडाचे निशाण फडकवले होते. पक्षाकडून आपल्याला डावलले जात असल्याचा आरोपही त्यांनी केला होता. काही दिवसांपूर्वी त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केले होते. जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम आणि प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी मिरजेत सलग 2 वर्षे दहीहंडी सोहळा आयोजित करून मोठं शक्ती प्रदर्शन केलं होतं. जनसुराज्य पक्षाने सुद्धा महायुतीकडे मिरज विधानसभा मतदारसंघाची मागणी केली होती. वनखंडे यांनी भाजपाकडून उमेदवारी मागितली होती, मात्र त्यांनी काँग्रेस पक्षा.